महत्त्वाची बातमी समोर येते माढा विधानसभा मतदारसंघातून. माढा विधानसभेचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांनी आपल्या मुलाला अपक्ष विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचं वक्तव्य करताच माढ्यातील त्यांचे प्रतिस्पर्धी आणि श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन abhijeet patil यांनी अरण येथील कार्यक्रमात आमदार रोहित पवार यांची भेट घेतली आहे. abhijeet patil हे शरदचंद्र पवार यांच्या पक्षातून निवडणूक लढण्यासाठी उत्सुक आहेत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये साखर कारखाना अडचणीत आल्यानंतर त्यांनी भाजपच्या नेत्यांना आपल्या व्यासपीठावर बोलावून भाजप उमेदवाराचा प्रचार केला होता. आता ते महाविकास आघाडीकडून लढण्यास इच्छुक आहेत. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून त्यांचे पुत्र रणजित सिंह शिंदे यांना उमेदवारी मागितली होती. शरद पवारांनी उमेदवारीचा विचार केला नाही तर मुलाला अपक्ष म्हणून रिंगणात उतरवणार अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. त्यानंतर काही वेळातच abhijeet patil यांनी रोहित पवारांची अरण इथं भेट घेतलेली आहे. माढ्यात आता बबन शिंदे नंतर महायुतीच्या दुसऱ्या नेत्यानं फडणवीस आणि अजित पवारांची साथ सोडल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.